आपल्याला असं ते प्रश्न विचारतो ओबीसीच आत्ता असताना कुठलं आरक्षण थांबवलेलं कुठलं आरक्षण थांबवले सध्या कुठलं आरक्षण ओबीसीचं थांबवले कुठलं तुला राजकीय आरक्षण आहोत जे नव्वद साली राजकीय आरक्षण मिळालं बी पी सिंगाने ओबीसीना आरक्षण द्यायचा निर्णय ठरवला आणि त्याची अंमलबजावणी म्हणून असणार ओबीसीना राजकीय आरक्षण देण्यात आलं आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल ओबीसीचे प्रतिनिधी जायला लागले दरगर समाजाचे प्रतिनिधी जायला लागले आणि आत्ता आपण बघत असाल की हेच राजकीय आरक्षण थांबलेलं आहे कोणी थांबवलं आहे आरक्षण कोणी थांबवलं हे आरक्षण मी आपल्या सगळ्यांना विचारतील की आरक्षण थांबवलंय कुणी सत्ताधाऱ्यांनी कोणी थांबवलंय बी जे पीच्या कालावधीमध्ये थांबलं हे बरोबर आहे पण आपण असणारा आहात हे फोटो काढणारे मोबाईल आहेत ना ते फोटोसाठी वापरू नका तर ज्ञानासाठी सुद्धा वापरा त्या गुगलवरती तुम्ही गेला तो ओबीसीचं आरक्षण कोणी थांबवलंय जेवढं फक्त टाईपआउट केलं तर तुम्हाला असणार त्याचं उत्तर दिले कोणतरी सुप्रीम कोर्टामध्ये गेला त्यांनी कोर्टापुढे असं मांडलं की ओबीसीची जनगणना झालेली नाही आणि ओबीसीची जनगणना झाली नसल्यामुळे ओबीसीचा असणारं टक्केवारी किती आहे ओबीसीची टक्केवारी किती आहे हीच माहिती नाही आणि ओबीसीची टक्केवारी माहीत नसल्यामुळे यांचं आरक्षण थांबून घेतलं कोर्टाने असताना शासनाला विचारलं की बाबा यांची टक्केवारी किती आहे सांगर। ते सांगा शासन काही त्या ठिकाणी सांगू शकलं नाही आणि शासन सांगू शकलं नाही म्हणून ते आरक्षण थांबलं तुम्ही जनगणना करा जनधन करून टक्केवारी किती आहे ती थांब आणि टक्केवारी ठरल्यानंतर मगच आरक्षण द्या असं कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तेव्हा जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राजकीय आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आता उच्च दोन आरक्षण अजून शिल्लक राहिलेले आहेत अजून तो कुठले आरक्षण म्हणजे आपल्याला राजकीय आरक्षण मिळतं हे बरोबर आहे अजून कुठलं आरक्षण आपल्याला मिळतं कुठलं शैक्षणिक मिळतं अजून कुठलं मिळतं अजून कुठलं आरक्षण मिळतं आपल्याला नोकरीचं आरक्षण आपल्याला म्हणजे तीन विभागामध्ये आरक्षण मिळत होत राजकीय आरक्षण कोर्टाच्या निर्णयाने थांबलेलं आहे आता उरलेलं कुठलं आहे शिक्षणाचं आरक्षण थांबलेलं आहे आणि नोकरीचं आरक्षण थांबलेलं आहे जागृत झाला नाही ओबीसी हा जर जागृत झाला नाही तर ठरवून चाल की विधानसभेनंतर तुमचं हेही आरक्षण गेलं जलाांगी पाटील काय म्हणतात त्यांची मागणी काय आहे ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या मागणी काय आहे जलाांगी पाटील यांची की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या आणि ओबीसी काय म्हणतोय ओबीसी काय म्हणतोय काय म्हणतोय जोला बोला घाबरून बोलायचं नाही ओबीसी असं म्हणतोय की आमच्या कोट्यातून आरक्षण मराठा समाजाला द्यायचं नाही तुम्हाला स्वतंत्र द्यायचं असेल तर द्या पण आम्ही द्यायला तयार नाही ओबीसीच्या यादीमध्ये आम्ही मराठा समाजाला घ्यायला तयार नाही अशी ओबीसीची मागणी आहे आता ही मागणी आपण घेतली पण हा निर्णय होतो कुठे हा निर्णय होतू कुठे आरक्षण कोणाला द्यायचं किंवा द्यायचं नाही हा निर्णय होतो कुठे विधानसभेमध्ये संसदेत बरोबर आहे दोन महिन्यानंतर काय होणार आहे निवडणुका लागणार बरोबर आहे निवडणुका लागणार आहे आता या दोन महिन्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दोन महिन्याच्या निवडणुकीच्या येणार ज्या आहेत त्याच्यामध्ये आपलं लक्ष काय असलं पाहिजे आपला उद्देश काय असला पाहिजे ओबीसी समूहाचा उद्देश काय असला पाहिजे ओबीसी समाजाचे शंभर आमदार या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजे किती निवडून आले पाहिजेत आता निवडून शंभर आणायचं असेल तर काय करावं लागेल शंभर निवडून आणायचे असेल तर काय करावे लागतील पहिल्यांदा ओबीसीला उमेदवारी मिळाली पाहिजे मागच्या लोकसभेमध्ये एका तरी ओबीसीच्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली का बीजेपीने दिली का कॉंग्रेसने दिली का एनसीपीने दिली का उद्धव ठाकरेने दिली का आत्ता देतील का तेव्हा आपण या चारी पक्षांकडे नजर लावून बघायचं नजर लावून बघायचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ओबीसीच्या आरक्षणामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाज नसणारा असाच व्यक्ती आपण असताना उभा करणार आहोत आता त्याला निवडून आणायचं असेल तर ओबीसीने काय केलं पाहिजे आता समजा तू माळी समाजाचा असेल तर धनगराने काय केलं पाहिजे मतदान करायला पाहिजे उद्या वंजाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे तो सोनाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे कुंभाराचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे साळी समाजाचा असेल तरी त्याला मतदान केलं पाहिजे काय समाज कोण आहे नुसता ओबीसी नाही तर गावामधला ओबीसी मधला दादा आहे हे आपण लक्षात घ्या कोण आहे ओबीसी बदला काठी घेऊन मारायला बाहेर पडत नाही बघून नंतर काय का होतं ते आमचा विचार करायचा नसतो काठी घालायची असते तेव्हा डब्रे समाज कोण आहे का ओबीसीचा हा तेही विसरता कामा नाही उद्या दोन हजार रुपये एका मात्रला दिले जाईल दारू दिल्या जाईल मटर दिल्या जाईल तुम्ही काय करणार काय करणार काय करणार कोणाला देणाऱ्याला दोन हजार देणाऱ्याला आता प्रचार केला जातोय की आताच्या सगळ्या आमदाराने मतदारसंघामध्ये तीन हजाराची कामं केली मला गाडी गाडी सरळ आली नाही खड्ड्यातून आलेली गाडी माझी दिसली तीन हजार गेली होती हे तीन हजार गेले कुठे तेव्हा हा सगळा कारोबार जो आहे तो आपल्या हिताचा कारोबार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे उद्याच्या विधानसभेमध्ये उद्याच्या विधानसभेमध्ये एक दुसरा खेळ होणार आहे आणि हो तो म्हणजे एस सी खेळ होणार आहे त्या एसटी समूहाला सांगतो की अंगात मर्याय येऊ देऊ नकाला मटण दोन हजार महात्मा गांधी दिसला की अंगात मर्याय यायला शेवटी सुप्रीम कोर्टाने मागचाच निर्णय दिलाय काय निर्णय दिलाय की तुम्ही एकदा लाभ घेतला वर्गीकरण तर केलंच पण त्या वर्गीकरणाबरोबरच क्रीमी लेअर आणलं आणि क्रीमी लेअर आणल्यानंतर सांगितलं की तुम्ही एकदा लाभ घेतला तर तुम्ही एस सीच्या यादी आणि एस टीच्या बाहे। यादीच्या बाहेर एस सी आणि एस टीच्या यादीच्या बाहेर ओबीसी थोडासा वाचला काय वाचला आठ लाखाचं उत्पन्न असेल तर तो बाहेर जात नाही आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल आठ लाखाचं उत्पन्न असेल तर तो, तो यादीच्या आतमध्ये राहतो तहसीलदारांना चेरी मेरी दिली की तो आठ लाखाचं उत्पन्न देतो आणि आठ लाख ती एस सी आणि एस टी वाल्यांना सोडलेली नाही आता या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसवाले बोलले का नाही उलट काँग्रेसवाल्यांचे मुख्यमंत्री असे म्हणाले की आम्ही हे लागू करू आम्ही हे लागू करू भारतीय जनता पक्षाने पेढे वाटून त्याचं स्वागत केलं उद्धव ठाकरे मौनी बाबा झाला आणि शरद पवार यांनी काँग्रेसच्या भूमिकेला पाठिंबा दिला अशी असणारी परिस्थिती म्हणजे काय की त्या निर्णयाला पाठिंबा पा? आता या सगळ्यांना तुम्ही मतदान केलं तर काय होणार आहे एसी एस च्या मार्फत मागत समूहाचं काय होणार आहे हे माझ्या भाषेत म्हणायचं झालं उभं करायचं किक मारायचं आणि बोलच्या बाहेर आता ज्यांना करायचं असेल त्यांनी करा दोघांचंही आरक्षण धोक्यात हो आलेलं आहे विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये ओबीसीची जी मागणी आहे जनगणनेची जी मागणी आहे ती जनगणनेची मागणी त्या ठिकाणी जनगणनेची जी मागणी आहे ती मान्य केली जाईल टक्केवारी किती आहे ती असताना ठरवण्यात आली पाहिजे आणि जोपर्यंत थ टक्केवारी ठरत नाही तोपर्यंत शिक्षण आणि नोकरी याच्यातल्या आरक्षणावरती स्थगिती आहे मी इथे बसलेल्या विचारतो तुमच्या कुटुंबामध्ये डॉक्टर झालेला पाहिजे की नको पाहिजे ना इंजिनियर झाला पाहिजे की नको नोकरीला लागलेला माणूस पाहिजे की नको मग मतदान कोणाच्या बाजूने मतदान कोणाच्या बाजूने आरक्षणवादी ओबीसी वादी, वादी यांच्या बाजूने माझा असणार मतदान उद्याच मतदान मटणाच्या बाजूने उद्याच मतदान दारूच्या बाजूने उद्याच मतदान महात्मा गांधीच्या बाजूने तर त्या एसी एस टी सारखी ओबीसी वरती सुद्धा टिकाव तेव्हा ही जी यात्रा काढण्यात आली त्या यात्रेचा उद्देश हाच होता की धनगर समाजाला समजवणं की बाबा यापुढे कोणाला मतदान केलं याचा फरक नव्हता जी चाकोरी होती त्या चाकोरीतून गाडी चालत होती आणि त्याच्यामुळे आपले सगळे अधिकार शापत होते पण आता चाकोरी बदलल्या जाते चाकोरी बदलत असताना आपलं आयुष्य उद्ध्वस्त केल्या जाते आपलं आयुष्य उद्ध्वस्त केल्या जाते उद्या काँग्रेसचा उमेदवार राष्ट्रवादीचा उमेदवार उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार बीजेपीच्या उमेदवाराला आपण असणार मतदान दिलं तर आपण आपल्या घरामध्ये काय करणार डॉक्टर होऊ देणार नाही इंजिनियर होऊ देणार नाही अधिकारी होऊ देणार नाही हा दोष कोणाचा <laughs> त्याच्यामुळे या मध्ये एकच उद्देश विकास केला बाजूला पाणी आलं आलं गेला बाजूला एकच उद्देश आरक्षण वाचवला हा एक उद्देश आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा आहे त्याच्यामुळे पाण्याच्या योजना घेतच राहतील रस्ते दुरुस्त केल्याच जातील घरकुल योजना आखल्याच जाईल त्या तिजोरीमध्ये पैसा पडलेला आहे त्याच्यामुळे त्या थांबणार नाही त्याच्यावर त्याच्यासाठी लढण्याची गरज नाही आहे लढण्याची आज त्याची गरज आहे ती आरक्षणावरती गरज आहे आज जसा मराठा समाजाचा मतदार हा मराठा समाजाच्याच उमेदवाराला मतदान करतो ओबीसीला मतदान करतो का आपण सुद्धा खुलगाट पाहिली पाहिजे की या निवडणुकीमध्ये मी माझं मत आरक्षणवाद्यालाच मी का आरक्षणवादी कर इथे आरक्षणवादी कोण तर इथला असणारा आरक्षणवादी एसी एसी आणि ओबीसी आरक्षणवादी कोण एसी एसटी आणि ओबीसी यालाच मी मतदान करणार उरल्या कोणालाच मतदान करणार नाही एखादा उमेदवार आपल्या वतीने मुस्लिम समाजाचा उमेदवार उभा राहिला तर त्याला आपण असणार मतदान केलं पाहिजे का तो आपल्या उभा

आणि त्याला म्हणा तुझ्या देवाला पुसतो त्या देवाला मी पुसतो ना तुझ्या खंडोबाला पुसतोय त्याच खंडोबाला मी सुद्धा पुसतो ना त्याच्या धोक्यात आला कुठे मी काय खंडोबाला सोडत नाही तुम्ही सगळेजण खंडोबाला सोडणार आहात का तुम्ही सोडणार नाही तर मग खंडोबा कसा काय अडचणी झाला धर्म कसा अडचणीचा धर्मावरती कुठे असणार संकट आलं जसं मुसलमान बाग घेतो आहे का इस्लाम खत्रे मिळेल तसं आता आदिशेषवाने बाम द्यायला लागले हिंदू खतरे मिळ हिंदू धर्म खतरे मिळेल हा हसवा प्रचारायला लक्षात घ्या तुम्ही जर खंडोबाला सोडणार नसाल जेजुरीला सोडणार नसाल तर खऱ्यामध्ये आला तसा धर्म कुठून आला हा असा प्रचार आहे आपण लक्षात घ्या आरक्षण काढून घेण्यासाठी हा असा प्रचार आहे की धर्म आम्ही वाचू शकतो अरे त्यांना म्हणा तुम्हाला धर्म वाचवायचा होता तर मग तुम्ही आमच्या मागणीच्या बाजूने का नाही तुम्ही जरांगे पाटील यांना का सांगत नाही अरे बाबा तू वेगळा आरक्षण घे पण ओबीसी मधून आरक्षण मागू नको हे का सांगत नाही आर एस एस आर एस वाले हे का सांगत नाही हे सुद्धा तुमच्या आरक्षणाच्या विरोधात आहे ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात आहे एस सीच्या आरक्षणाच्या विरोधात आहे एस आरक्षणाच्या विरोधात आहे आणि म्हणून हा जो निकाल आला त्या निकालाच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने पिढे वाटून स्वागत केलं अशी असणारी परिस्थिती आहे धोक्यात धर्म नाही अडचणीत धर्म नाही मग धोक्यात काय आलेलं आहे आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे धोक्यात आरक्षण आलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये गुणगान पाहिला उमेदवार उद्या आपण दारामध्ये येणार नाही प्रचाराला येणार नाही शेवटच्या दोन दिवशी प्रचार केला जाईल हा आस्थाना बसला त्याला म्हणा तो बसला तरी चालेल मतदान आम्ही उमेदवाराला देणार ओबीसीच्याच उमेदवाराला देणार एसटीच्याच उमेदवाराला देणार ट्रायबलच्याच उमेदवाराला आम्ही देणार आणि एखादा राहिला तर त्याला आम्ही असताना उमेदवार देणार तुमच्या आता प्रचाराला कुठल्याही अफवा आल्या माझ्या नावाने जरी अफवा आल्या तरी विश्वास ठेवायचा नाही दुसरी गोष्ट आपल्याला वाचवायचं काय आरक्षण म्हणजे काय केलं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार आपला उमेदवार त्याला विजय करायचा असेल तर काय करावं लागेल त्याला विजय करायचा असेल तर काय करावं लागतं आता गावामध्ये समजा एका गावामध्ये असणार समजा पाचशे साठ ओबीसीचे मतदान आहेत त्यांच्यापैकी मतदान किती झालं पाहिजे त्याच्यापैकी किती झालं पाहिजे जबाबदारी आपली जी आहे की पाचशे सातच्या पाचशे साठ मतदाराने मतदानाला गेलं पाहिजे आणि आरक्षणवादी उमेदवाराला आपण मतदान केलं पाहिजे हे लक्षात घ्या माझी सासू मेली माझ्या घरात वापरत झालं नवरा बायकोचं भांडण झालं किंवा काहीतरी कारण काढून घरात बसायचं नाही जी गेली ती येणार नाही ती जिवंत असेपर्यंत आपण तिची सेवा केली मताच्या रूपाने जो राहिलेला आहे त्याची सेवा आपल्याला असणारा करायची आहे त्याच्यामुळे जो जगलाय आहे त्याला जगवायचा आहे मानाने सन्मानाने आपल्याला त्याला जगवायचं आहे त्याचे अधिकार आपल्याला असताना त्या ठिकाणी शापूर ठेवायचा आहे आणि म्हणून गावागावामधला हा प्रचार झाला पाहिजे कि एकूण एक ने एकूण एक एस सी ने आणि एकूण एक ने आपलं मतदान केलं पाहिजे आणि आरक्षणवादी उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी मतदान केलं पाहिजे आपण हे करा आरक्षण वाचवा अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो आणि आपली रजा येऊ